मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला पाहायला मिळतोय. जरांगे पाटील मुंबईत आझाद मैदानावरती उपोषण करण्यावरती ठाम असल्याचे पाहायला मिळालं.
मी काल देखील यावर सांगितलं होतं की आंदोलन करत असताना एखादी मागणी जर मान्य होत नसेल तर आंदोलन झालं पाहिजे या मताचा मी आहे. आणि काल देखील मी सांगितलं की मनोजजी हे फार समजूतदार आहेत. मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, आंतरराष्ट्रीय मेट्रो सिटी आहे आणि जर निजामकालीन सगळ्यांना आपण सर्टिफिकेट देतोय, एम्पेरिकल डाटा आपण गोळा करतोय, त्याच्यासाठी तीनशे साठ कोटी रुपये दिलेले आहेत, सगळे सोयरेच्या संदर्भातला जी आर देखील शासन काढतंय. तर मला एक जे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सगळ्या मा मागण्या जर सरकार मान्य करत असेल तर हे कशासाठी, हा एक माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. पण मनोजजी समजूतदार आहेत, अनेक वेळा त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे, ते याच्यावरनं योग्य तो निर्णय घेतील याची मला पूर्ण खात्री आहे.
सगळ्याला धरून प्रश्न, मनोज जरांगे आता अनेक लोकांसोबत मुंबईत अ, दाखल होत आहेत, याचं सरकारकडे काय नियोजन आहे?
सरकार
म्हणजे
नियोजन.
शेवटी सरकार हे प्रशासनाच्या मार्फत चालत असतं. या संदर्भातली जे काही गोष्टी करायच्या असतील त्या नक्की प्रशासनानं केलेल्या असतील. परंतु आज देखील माझी विनंती आहे की जर सरकार सगळंच करून द्यायला तयार आहे, मराठा आरक्षण द्यायला तयार आहे, एम्पेरिकल डाटा गोळा करायला तयार आहे, निजामकालीन नोंदीच्या सर्टिफिकेट द्यायला तयार आहे, जी त्यांची मागणी होती की शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी ती देखील मुदतवाढ दिलेली आहे. मग एवढं सगळं करत असताना नुसतं तोंडी न सांगता आम्ही जी आर देखील देतोय, तर त्यांनी ह्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. शेवटी मुंबईमध्ये लॉ अँड ऑर्डर होणार नाही याची दक्षता देखील प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मनोजजी जरांगे समजूतदार कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्याच्यामुळे ते नक्की सकारात्मक विचार करतील.
एकूणच आज यावर तोडगा निघेल असं वाटतंय तुम्हाला?
साहेब, ते ते
तर तोडगा निघेल असं वाटण्यापेक्षा तो निघाला पाहिजे या मताचा मी आहे. कारण या सगळ्या प्रोसेसमध्ये मी देखील होतो, मी देखील अनेक वेळा मनोजजींना भेटलेलो आहे, मी अनेक वेळा त्यांच्याशी फोनवरनं देखील संवाद साधतो. परंतु या सगळ्यामध्ये कुठेही जनतेला त्रास होणार नाही, याच्यामध्ये पब्लिक सफर होणार नाही, याची दक्षता देखील दोन्ही बाजूने घेतली गेली पाहिजे.
सर, जर तडजोड नाही झाली आणि ते मुंबईमध्ये पोहोचले तर काय अ, त्याच्यामध्ये तुम्ही अ,
मी प्रचंड सकारात्मक आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की मनोजजी समजूतदार आहे, त्याच्यावर मार्ग निघेल, त्याच्यावर मला खात्री आहे.
तर ते मनोज जरांगेचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री या राज्यकर्त्यांचे मालक आहेत, त्यांनी या संदर्भात चर्चेसाठी पुढे यावं.
तर सरकार, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर न येता सगळ्या गोष्टी करून देत असतील तर मला असं वाटतं की मनोजजीने देखील समजूतदारपणाने घेतलं पाहिजे. शेवटी सरकारमध्ये काम करत असताना सरकारला बोलवणं इथपर्यंत ठीक आहे. मी देखील त्या ठिकाणी गेलो आहे, भुमरे साहेब गेलेले आहेत, गिरीश महाजन गेलेले आहेत, अतुल सावे गेलेले आहेत. मला असं वाटतं की उदयनराजे देखील मागच्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी होते. छत्रपती उदयनराजे, छत्रपती संभाजीराजे त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. छत्रपती संभाजीराजेंनी तर अनेक त्याच्यातल्या कायदेशीर बाबी देखील सांगितलेल्या आहेत. पण या सगळ्या कायदेशीर बाबी डोळ्यासमोर ठेवून सरकार ज्यावेळी मराठा समाजाला शंभर टक्के आम्ही आरक्षण देण्यासाठी सर्वेक्षण सुरू केलं आहे आणि सर्वेक्षण सुरू झालं आहे. मला असं वाटतं की RATNAGIRI जिल्ह्यामधून देखील काल मला काही लोकांनी सांगितलं की आमच्याकडे फॉर्म आलेले आहेत, आमच्याकडे लोकं आलेले आहेत.
बरोबर.
मग इम्पेरिकल डाटा गोळा करून मराठा समाजाला परमनंट आरक्षण देण्याच्या दृष्टीनं सरकार काम करतं आहे, ते आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ. त्याच्यानंतर हा जो निजामकालीन विषय आहे त्याला सर्टिफिकेट आपण दिलेत. चौपन्न लाखापैकी एकोणचाळीस लाख लोकांना ज्यावेळी आपण सर्टिफिकेट देतो, हे सगळं श्रेय मनोजजींचंच आहे. त्याच्यामुळं समजूतदारपणाने ह्या सगळ्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे आणि कुठेही लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे.
सर, याच अनुषंगानं ओबीसी समाजाचं नेतृत्व आता यापुढे भुजबळ करणार नाही. आज तीन सभांना सुद्धा या ठिकाणी ते गैरहजर राहिले. सत्तेत राहून ते ओबीसीना न्याय मिळवून देतील अशी ओबीसी संघाची भूमिका आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की ओबीसी बांधवांना, भगिनींना आणि त्यांच्या नेत्यांना सरकार म्हणून मला हे सांगायचं आहे की ओबीसीचं आरक्षण कुठेही कमी केलं जाणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यातनं मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण आम्ही देणार आहोत.
सर, नितेश राणेंनी काल शरद पवार साहेब, सुप्रियाताई सुळे आणि रोहित पवार यांचं ट्विट करून या ठिकाणी फोटो दिला आणि ते या तिघांचे बारा वाजले अशा प्रकारचं ट्विट त्या ठिकाणी होतं.
तर नितेश राणेंनी हे का केलं हे त्यांना विचारलं पाहिजे ना. नितेश राणेंनी ते जे काही ट्विट केलं आहे किंवा ती जी काही स्टेटमेंट दिलेली आहे त्याच्यावर मी त्याचं क्लेरिफिकेशन देणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि एखाद्या यंत्रणेकडे तपास चालू असताना ॲज अ कॅबिनेट मिनिस्टर म्हणून अशावर बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
तर मुंबईतला महाविकास आघाडीचा फॉर्म्युल्यामध्ये मुंबईतल्या ज्या जागा आहेत ते चार जागा या उद्धव ठाकरे गटाकडे आणि दोन जागा या काँग्रेसकडे जाणार असं एकंदरीत समजतंय. आणि
फरक काय पडणार? चार जागा कोणाला मिळाल्या, दोन जागा कोणाला मिळाल्या, आमच्यावर फरक काय पडणार आहे? महायुतीच्याच जागा जिंकल्या जाणार आहेत. ही जर काळ्या दगडावरची रेघ असेल तर काँग्रेसनं सहा जागा लढवाव्यात, अजून कोणी सहा जागा लढवाव्यात, अजून वाढवून घ्याव्यात आठ दहा जागा. महायुतीवर अजिबात फरक पडणार नाही. कालचे महायु महाविकास आघाडीचे तीन तेरा कसे झाले हे देखील काल आपण बघितलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये त्यांनी स्वतंत्र लढणार म्हणून सांगितलं. जे भारत जोडो पश्चिम बंगालमधनं जाणार होतं त्याची यत्किंचितही माहिती ममताताईंना दिली नाही हे त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि पंजाबची देखील पत्रकार परिषद आपण बघितलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं माझं वारंवार जे सांगणं आहे हे सगळं ठीक आहे, सहा जागांपैकी चार दोन तीन एक पाच तीन दोन खेळतील तो सगळं ठीक आहे. मुद्दा असा आहे की माननीय नरेंद्र मोदींच्या समोर कॅन्डिडेट कोण आहे?
हे तर जाहीर करावं. महायुतीचा कॅन्डिडेट जाहीर झाला की नाही? माननीय नरेंद्र मोदी. मग महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट कोण? वो कॅन्डिडेट शोधण्यामध्ये इतके दिवस गेले तर त्याचा प्रचार करायला अजून पाच सात वर्ष लागतील, तोपर्यंत निवडणुका होऊन जातील, परत मोदीसाहेब पंतप्रधान होतील, ह्या सगळ्या प्रोसिजर त्याच्यामध्ये होणार आहेत. आणि भारत जोडोचा मागच्या पाच विधानसभेवर काय परिणाम झाला? काही झालं नाही. लहान मुलांमुळं धावलं, लहान मुलांमुळं समुद्रात उड्या मारल्या म्हणजे मतं मिळत नाही तो. याच्यासाठी जमिनीवर येऊन काम करावं लागतं आणि कुटुंबाच्या पलीकडे जाऊन आपण समाजकारणामध्ये आहे म्हणजे ठीक आहे, आपण कुटुंबाचे वारसदार असतो, पण त्याच्यानंतर स्वतःचं पण काहीतरी कर्तृत्व लागतं ना. त्याच्यामुळं आणि तेच कदाचित मला असं वाटतं की ममता दिदींना कळलं असावं. अरविंद.